जय हरी मंडळी, रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. आता आपण पाहूया गणपती स्तोत्र. नारदाने हे गणपती स्तोत्र गायलेलं आहे. नारद मुनीजवळ विना, टाळ, चिपोळ्या आणि नारद मुनी गणपतीचं स्तोत्र कसे गातात. प्रथम वक्रतुंड एकदंत द्वितीकम तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थम लंबोदरं पंचम षष्ठ विकट मोचनाः सप्तम विघ्न राजेंद्रम धूम्रवर्ण तथा षष्टमं नवम भालचंद्रच दशमं तु विनायकम एकादशं गणपती द्वादशं तु गजाननम.
हातपाट घे ना. बस मग.
असं नारदाने गायलेलं वक्र गणपती स्तोत्र आहे. आणि मंडळी, हे गणपती स्तोत्र गायल्यानंतर गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता देवता आहे.
मैला मैला ओ मैला.
आपल्यावर कोणतंच विघ्न येणार नाही याकरता हे नारदाने स्तोत्र गायलेलं आहे.
हरे कृष्ण हरी
वक्रतुंड हे प्रथम नाव गणपतीचं, ते मद्रास राज्यामध्ये कन्नूर जवळ आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
एकदंत पश्चिम बंगालमध्ये
हरी जय जय राम कृष्ण हरी
कलकत्त्याजवळ आहे. आणि तिसरं जे नाव आहे कृष्ण पिंगाक्ष, हे मद्रास राज्यात कन्याकुमारी जवळ आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
आणि चौथं जे नाव आहे गजवक्त्र, ओरिसा राज्यात भुवनेश्वर येथे आहे.
क्या
थांब ना.
आणि लंबोदर, अरे थांब ना पाच मिनिटं, अरे
देवा देवा तुला.
अरे हलबत बोले हलबत बोले
पाच मिनिटं थांब ना, अरे पाच मिनिटं
फाटून दे.
अरे हलबत बोले.
राहील, दोन तीन नावं राहील, गणपतीचे नाव आहे.
दमना देव काय फाटन ना.
टाळ टाळ घेऊन ये, टाळ घेऊन ये.
वापस टाकतो बरं.
अरे टाळ घेऊन ये रे बारमा.
आता हरिपाठ हरिपाठ काय तरी झालं.
नाही झालं झालं थोडं.
होईल होईल लवकर होईल.
पाचवं नाव लंबोदर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गणपती पुळेश्वर या नावाने ओळखले जाते.
आज पाऊस जाऊ घरला.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ पंचमुखी असा गणपती आहे लंबोदर. विकट.